सामाजिक जीवनात माणसाला माणूसपण देणारे व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजेश भवरे. सामाजिक जीवनात विविध प्रकारच्या समस्यांना तोंड देत माणसाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी माणसाला माणूसपण देण्याचे सामर्थ्य फक्त संविधानात असून या संविधानाला निर्माण करणाऱ्या महामानवाला दररोज पूजावे, असे प्रतिपादन या प्रसंगी प्रमुख वक्ता आजेश भवरे यांनी केले. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री स्वरूपसिंग हिऱ्यानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग व सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख वक्ता म्हणून आजेश भवरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर मंदा मोरे, ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर गौरी पाटील, डॉक्टर किशोर सोनवणे, डॉक्टर फिलिप गावित हे व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले. तसेच मानसी मंडलिक यांनी कविता सादर केली. डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या लहानपणीचे वर्णन करणारे गीत सादर केले. वेदनेने होरपळलेला माणूस हा नेहमी इतिहास घडवित असतो, म्हणून असा इतिहास घडविण्याचे भावनिक आवाहन प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहित गावित, प्रास्ताविक विपुल सोनवणे, तर आभार शारदा वळवी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वखार शेख, विजय वेताळ, मुरलीधर देसाई, प्रतीक गावित, कविता वसावे, ऋषिकेश पाडवी, प्रशांत पाडवी, कलू गावित, रोहित गावित यांनी परिश्रम घेतले.